सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवसादरम्यान तब्येत ढासळत चालली असून डॉक्टरची टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. शासनाच्या वतीने अद्यापही सरपंच मंगेश साबळे यांच्या अमरण उपोषणावर अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. सरपंच मंगेश साबळे यांना विविध गट संघटनेकडून पाठिंबा देण्यात आलेला आहे. शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपोषणस्थळी दाखल झाले आहे. जोपर्यंत शासनाकडून शेतकऱ्यांच्या मागण्यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. सरपंच मंगेश साबळे त्यांच्या अमरण उपोषणावर ठाम आणि सरपंच मंगेश साबळे यांनी वैद्यकीय उपचार घेण्यास नकार दिला असून जोपर्यंत जालना जिल्ह्याचे कलेक्टर या ठिकाणी येऊन मागण्यांवर तोडगा काढत नाही तोपर्यंत अमरण उपोषण सुरूच राहील असंही ते म्हणालेत.
साबळेंनी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे. तुम्हाला माहीत असेल, या जालना लोकसभा मतदारसंघाचा एक लाख दहा हजार मतांनी पराभव झालेला आहे आणि मंगेश भाऊ साबळेला एक लाख पंचावन्न हजार मतं पडलेली आहे. फक्त ती चार दिवस थांबा, ती पूर्ण एक लाख पंचावन्न हजार लोक, गरीब लोक, ज्यांनी ज्यांनी मंगेश भाऊंना मतदान केलेलं आहे त्या सर्व लेकरा बाळांनी येत्या दोन दिवसात जर सरकारने या उपोषणाची दखल घेतली नाही तर ते सगळे एक दिन.
कलेक्टर साहेब आले.
हॅलो, तर दोन दिवसाला इकडे माणूस झोपलेला आहे. हा नुसतं माणूस नाही, हा राहणार नाही, याची सगळी काळजी घ्या. शेतकरी एकजुटीचा नुसतं हवा हलवलं काय, सगळ्या सोशल मीडियाला पांगवा. हे सगळे उद्या सगळ्या तरुण मित्रमंडळ, सगळ्या सोशल मीडियाला या ठिकाणी बाब सांगा की मंगेश दादांनी उपचार घ्यायला नकार दिलेला आहे. हा प्रश्न खूप गंभीर आहे, शेतकऱ्याच्या जीवाचा प्रश्न आहे. हे.